एव्हरीवन, कसे आहात सर्वजण friends? तर जसं की मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, मी आईकडे आलेली आहे फायनली आठ महिन्यानंतर. आणि त्यानंतर मी एक दिवस जस्ट राहून आम्ही नांदेडला गेलो होतो. माझ्या मावशीच्या मुलीचं लग्न होतं आणि तिकडे इतकी घाई झाली ना, तर मला ब्लॉग एडिट करायला टाकायला वेळ मिळाला नाही. तर आम्ही फायनली नांदेडवरून पण इकडे आलेलो आहोत आणि आज मला वीरूला वॅक्सिन द्यायला पण जायचं आहे वर्धेला. तर <clears throat> खूप घाई झाली असल्यामुळे मी इतके दिवस लग्नाचे आणि हळदीचे ब्लॉग टाकलेले नाही आहेत. तिकडे सगळ्यांकडे गेलो होतो आम्ही, तर खूप घाई झाली असल्यामुळे. तर आता व्लॉग कंटिन्यू करूयात आपण. इथून पुढे रोज व्लॉग येत राहील. आणि वीरूला आज वॅक्सिन देणार, तर वॅक्सिनचा व्लॉग पण मी उद्या लगेच पोस्ट करणार. तर आपण व्लॉगला कंटिन्यू करूयात. मी आता होते रेडी. हे बघा friends, हे आहेत माझे पप्पा. निघालो होतो आता आम्ही बाहेर जायला. <clears throat> ही आहे माझी मम्मी. घे सोबत. हे बघा वीरूबाळ कसं वाटत बसलाय, किती छान बघताय ना. इकडे वर्धेच्या मध्येच आम्हाला शिवाजी चौकमध्ये मग ही रॅली भेटली. तर मी एक नुसताच क्लिप घेतली. तर आम्ही आलो आहे आता सरकारी दवाखान्यामध्ये, कारण वीरूला लहानपणापासूनचे इथल्याच वॅक्सिन होत्या. बघा वीरू किती रडत आहे, पण जेवढे रडतात बाकीचे बाळ तेवढं वीरू रडली नाही, कारण वीरू खूप स्ट्रॉंग आहे. तर अगदी आमचं जस्ट दहा मिनटातच काम झालं, आम्ही परत निघालो आहे आता. या त्यानंतर आम्ही गन्ना ज्यूस पिला इथे. गन्ना ज्यूस खूप टेस्टी होता आणि मला खूप आवडतं. वीरू बसले आता इथे चॉकलेट खात आणि बस ती थोडाच वेळ रडली आणि त्यानंतर तिचं रडणं मी बघितलंच नाही. तिला चॉकलेट खूप आवडतं, त्यामुळे मी तिला छोटंसं चॉकलेट दिलं. बघा ती माझ्या तोंडात पण टाकत होती. त्यानंतर आम्ही गेलो आहे फर्स्ट क्राय शॉपमध्ये friends. तिथे खूप छान छान ड्रेस होते. आई पप्पाला वीरूसाठी छान ड्रेस घ्यायचा होता, मग आम्ही ड्रेस घेतला वीरूसाठी. छान एक रॉम्पर घेतला आणि खूप छान छान क्वालिटी व्हेरायटी होती तिथे ड्रेसमध्ये. तर अशा प्रकारे आजचा डे स्पेंड झाला friends. ब्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.